नमस्कार, मी अशफाक तांबोळी आणि आपण पाहत आहात रोखठोक पंढरपूर. फाटलेलं छप्पर, साचलेलं पाणी अशी आहे पंढरपूर नगरपालिकेची कहाणी. जी नगरपालिका लोकांना न्याय देण्याकरिता निर्माण झालेली आहे, जी नगरपालिका लोकांच्या समस्या सोडवण्याकरिता निर्माण झालेली आहे, त्याच नगरपालिकेची जर दयनीय अवस्था झाली असेल तर मग यापेक्षा दुर्दैवी बाब कोणती असू शकते? खरं म्हणजे पंढरपूरची नगरपालिका ही अत्यंत चांगली नगरपालिका आहे असा बऱ्याचशा लोकांचा कयास होतो. लोकांनाही वाटते की बाहेरून रंगरंगोटी केल्यानंतर पंढरपूरची नगरपालिका ही एक प्रशासकीय इमारत ही अत्यंत सुंदर आहे, परंतु त्याच नगरपालिकेचं छप्पर हे आतून फाटलेलं आहे आणि त्याच नगरपालिकेच्या आतमध्ये ठिकठिकाणी पावसाचे पाणी साचलेलं आहे, हे मात्र लोकांना दिसत नाही का? होय, मी बोलतोय प्रशासकीय अधिकाऱ्यांबाबत. बाहेरून रंगरंगोटी करून आतून मात्र गलिच्छ असणाऱ्या या नगरपालिकेला आणि आतून मात्र साचलेलं पाणी, फाटलेलं छप्पर अशी अवस्था असणाऱ्या पंढरपूर नगरपालिकेला न्याय देण्याची भूमिका, दुरुस्ती करण्याची भूमिका पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, प्रशासक असतील हे करणार का, असा प्रश्न सर्वसामान्य लोकांमध्ये व्यक्त केला जातो. आज पंढरपूरच्या नगरपालिकेच्या बाबतीमध्ये बोलण्याचा विषय का आला? पंढरपूरची नगरपालिका ही अत्यंत प्रशस्त इमारत असल्याचे लोकांना दिसते, परंतु त्याच नगरपालिकेचं आतून छप्पर फाटलेलं आहे आणि त्याच नगरपालिकेमध्ये पावसाचे पाणी गोळा झाले असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे लोकांच्या घरांना धोकादायक इमारत म्हणून घोषित करणाऱ्या नगरपालिका प्रशासनाला स्वतःच्या इमारतीतला धोका दिसत नाही का, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित केला जातो. पंढरपूर नगरपालिकेतील विविध ठिकाणी जर गेल्यानंतर नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पंढरपूर शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या नगरपालिकेच्या इमारतीमध्ये पावसाच्या पाण्यामुळे तिथला स्लॅब गळती होत असल्यामुळे नागरिकांना साचलेल्या पाण्यातून आणि नगरपालिकेच्या आवारामध्ये साचलेल्या तळ्यातून वाट काढत जावे लागत आहे. त्यामुळे फाटलेलं छप्पर, साचलेलं पाणी अशी आहे पंढरपूर नगरपालिकेची कहाणी, अशीच काही म्हणण्याची वेळ पंढरपूरकरांवर आलेली आहे.
पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये विविध कामाकरिता येणाऱ्या नागरिकांची संख्या देखील मोठी असते. याच कामानिमित्त आलेल्या नागरिकांना या साचलेल्या पाण्यातून वाट काढत जावे लागत आहे. तसेच अनेकांना या पाण्यामुळे घसरून पडण्याची वेळ देखील आली आहे. त्यामुळे एखादा आलेला कामानिमित्त, शासकीय कामानिमित्त आलेला नागरिक जखमी झाल्यानंतर, त्याला इजा पोहोचल्यानंतर या स्लॅबची किंवा या नगरपालिकेतील कामाची दुरुस्ती होणार का, असा प्रश्न जनतेतून विचारला जातो. एकीकडे पाहिले तर लोकांच्या घराला धोकादायक इमारत म्हणून घोषणा देणाऱ्या, लोकांच्या घरांना धोकादायक इमारत म्हणून नोटिसा देणाऱ्या नगरपालिकेला स्वतःच्या इमारतीतला धोका दिसत नाही का? प्रशासकांना पंढरपूर नगरपालिकेतलं एवढं मोठं पडलेलं छिद्र, फाटलेली इमारत, साचलेलं पाणी दिसत नाही का? प्रशासकांना आपल्याच कार्यालयातील समस्या दिसत नाही का, असा प्रश्न जनतेतून विचारला जातो. याबाबत पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक विक्रम शिरसाट यांनी देखील आज या अनोखे आंदोलन करत या ठिकाणी गप्पी मासे पाण्यामध्ये सोडले आहेत. त्याचबरोबर त्यांनी नगरपालिका प्रशासक असतील, त्याचबरोबर मुख्याधिकारी असतील, यांना याबाबत जाब विचारलाय. पाहूयात काय म्हणाले.
पंढरपूर शहरामध्ये एकीकडे 100-100, 150 वर्षापूर्वीचे वाडे, घरं तसेच जुन्या वास्तू चांगल्या पद्धतीने असताना 2001 साली पंढरपूर नगरपालिकेची या ठिकाणी इमारत उभी झालेली असताना आपण बघत आहात की 20 ते 25 वर्षामध्येच या पंढरपूर नगरपालिकेची कशा पद्धतीने अवस्था झालेली आहे. पंढरपूर नगरपालिकेचा आरोग्य विभाग असेल, भंडार विभाग असेल, तसेच हिरकणी कक्ष असेल, या ठिकाणी पंढरपूर शहरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात ये जा होत असते. या ठिकाणी या पाण्यातून मार्ग काढून त्या लोकांना त्या ऑफिसमध्ये जावं लागत आहे. तसेच दुसरीकडे कर विभाग असेल किंवा पंढरपूर नगरपालिकेचं सभागृह असेल, या सभागृहात तर पावसाच्या पाण्यामुळे नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही या सभागृहामध्ये पाण्याच्या तळ्यात नदीमध्ये मासे सोडून प्रशासनाचा निषेध केलेला आहे. तरीच वरच्या तिसऱ्या विभागामध्ये पंढरपूर नगरपालिकेची महत्त्वाची कागदपत्रे आहेत, त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही गळती लागलेली आहे. तरी हे काय महत्त्वाची कागदपत्र घाळ झाली, खराब झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे, असा माझा प्रश्न आहे. आणि येत्या काळामध्ये लवकरात लवकर या पंढरपूर नगरपालिकेने या वास्तूची चांगल्या पद्धतीने गळती थांबवून चांगल्या पद्धतीचे काम जर न करून घेतल्यास आम्हाला पंढरपूर नगरपालिकेच्या समोर तीव्र आंदोलन छेडावे लागेल.
तर या ठिकाणी आपण पाहिलं की माजी नगरसेवक विक्रम शिरसाट यांनी सांगितले की नगरपालिकेमध्ये वरच्या मजल्यावर अत्यंत महत्वाची कागदपत्रे आहेत, ते सुद्धा या पावसामुळे भिजण्याची शक्यता नाकारता येत नाही.
राज्यामध्ये अभिलेख व्यवस्थापन कायदा लागू करण्यात आलेला आहे. अभिलेख व्यवस्थापन कायद्यानुसार कागदपत्राचे जतन करणे, संवर्धन करणे, त्याचं रक्षण करणे या सर्वस्वी जबाबदारी प्रशासकीय अधिकारी आहे. पंढरपूरचे नगरपालिकेचे मुख्य अधिकारी, प्रशासक त्या कागदपत्राचं रक्षण करणार का? त्याचं संरक्षण करणार का? ही पाण्याची होणारी गळती थांबवणार का? आणि जोपर्यंत ह्या गोष्टी थांबणार नाही तोपर्यंत नगरपालिकेमध्ये जाणे येणे नागरिकांसाठी सुरक्षित आहे का? कारण गावामध्ये एखाद्या ठिकाणी पाणी साचल्यानंतर धुराडी फवारणारी नगरपालिका, डेंग्यू होऊ नये म्हणून, मलेरिया होऊ नये म्हणून विविध प्रकारची उपाययोजना राबवणारी नगरपालिका, जर त्याच्याच प्रशासन, नगरपालिका आणि त्यांचे प्रशासन जर त्यांच्याच कार्यालयामध्ये तळ्यासारखे, डबक्यासारखे पाणी साचत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा धुराडी फवारणार का, असा प्रश्न देखील जनतेतनं विचारणार आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने तात्काळ याची दुरुस्ती करावी, नागरिकांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी देखील यावेळी केली जात आहे. थांबूया इथे. पाहत राहा रोखठोक महाराष्ट्र न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.